नमस्कार, मी विद्या, Vidhya's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे सुक्या खोबऱ्याचे वाटण. हे वाटण मी हिरवं आणि काळ्यामध्ये करणार आहे. कोथिंबीर, खोबरं, लसूण, अद्रक आणि जिरं याचं वाटण, हे सर्व कच्चंच वाटून घ्यायचं. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. हे झालं आपलं हिरवं वाटण. काळ्या वाटणासाठी धने, जिरे, तीळ, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि मीडियम आकाराचे 3 कांदे हे सर्व मस्तपैकी तेलामध्ये भाजून घेऊन त्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. आणि हे काळं वाटण कधी भरलेलं वांगं किंवा शेवभाजी अशा कोणत्याही भाजीमध्ये आपण कालवणाचा रस्सा करण्यासाठी वापरू शकतो. घाई गडबडीच्या वेळी वाटण तयार असेल तर भाज्या करायला वेळ लागत नाही. इथे मी उभे चिरले कांदे तेलामध्ये छान लालसर होईस तोपर्यंत परतून घेत आहे. कांदा चांगला लालसर झाल्यावर तो आपण काढून घेऊन त्याच कढईमध्ये सुकं खोबरं, धने, तीळ, जिरे, लसूण हे सर्व छानपैकी परतून घ्यायचं. ते सुद्धा आपण लालसर करून घ्यायचं. हे बघा, आता हा मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण हे कढईमधून काढून थंड करून घेऊया. थंड झाल्यावर आता आपण हे पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकताच हे सर्व आपण वाटून घेऊ.
मैत्रिणींनो, आयत्या वेळी जर असे वाटण तयार असेल तर मग भाज्या करायचंही आपल्याला टेन्शन येत नाही, म्हणून असे वाटण घरात तयार करूनच ठेवत जा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी वर दिलेले आय बटनवर क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.